शेळगी येथील संत रविदास बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
शेळगी येथील संत रविदास समाज मंदिर इथं डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मेजर वसंत सप्ताळे, संत रविदास बहुद्देशीय सामाजिक संस्था शेळगीचे संस्थापक अध्यक्ष मेजर वसंत सप्ताळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेळगीतील सर्व समाजबांधवांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदनेसह दीपप्रज्वलन करून साजरी करण्यात आली. यावेळी शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, गरजू महिलांना साडी वाटप, शेळगी परिसरातील गरीब आणि गरजू पुरुषांना ड्रेसचं वाटप करण्यात आलं, तसंच लाडू वाटप करण्यात आलं. यासाठी BSNLचे जनरल मॅनेजर श्रीकांत मगरुमखाने, शिवराम प्रतिष्ठानचे संस्थापक जीतू वाडेकर, प्रसाद खोबरे, मेजर वसंत सप्ताळे यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अश्विनी रुग्णालयाचे संचालक अशोक लामतुरे हे होते. या प्रसंगी साईबाबा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शौकत शेख, गणपत काकडे, अशोक भटकर, भारत नागटिळक, अखिल पठाण, संस्थेच्या सचिव जयश्री सप्ताळे, वैशाली गायकवाड, प्रकाश जाधव, बाबूराव इरवडकर, सीताराम वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शेळगी परिसरातील अनुसया जाधव, बिलकिस सय्यद, सुनयना गायकवाड, अंबिका कोळी, ज्योती क्षीरसागर, शोभा कांबळे, कमल पारधे, तंगू कोरे, शरणव्वा कोळी, ताराबाई कांबळे, सुमन कोरे, शांताबाई सुरवसे, कमळाबाई सुरवसे, राजू मस्के, सुमित क्षीरसागर, प्रथमेश कांबळे, दादासाहेब साबळे, मच्छिंद्र गायकवाड, प्रमोद खोबरे, सिद्धाराम कांबळे, दाजीराम भवाळे, शिवाजी क्षीरसागर, प्रमोद वाघमारे, विनायक कोळी, रऊफ शेख, उजैर शेख, जुबेर शेख, अब्जूर पटेल, आसिया शेख, याकीब शेख, अंश कांबळे, विराज सुरवसे, सई गायकवाड यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माहिरा शेख या विद्यार्थिनीनं डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर सुंदर माहिती दिली. यावेळी अशोक लामतुरे, जयश्री सप्ताळे, शौकत शेख, मेजर वसंत सप्ताळे यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन प्रकाश जाधव यांनी तर आभार अखिल पठाण यांनी मानले.
बाबासाहेबांमुळे मला खुर्ची मिळाली, पण त्या खुर्चीचा फायदा माझ्या गोरगरिबाला, खेड्यापाड्यातल्या लोकांना सुद्धा संघर्ष करून त्यांना मी सेवा दिली. आज अनेक गरजू लोकांना मदत झाली. आजही मला कुठे खेडेगावात जाऊ द्या, कुठे महाराष्ट्रात जाऊ द्या, ते लोक मला भेटतात आणि आदर भावना व्यक्त करतात की तुमच्यामुळे माझा जीव वाचला. हे जे बाबासाहेबांनी आपली जी खुर्ची दिली, त्या खुर्चीचा आपण पुरेपूर उपयोग व्हायला पाहिजे. मला अश्विनीचा सेंटर पद मिळाला, आजही अश्विनीतर्फे सेवा करतो. कुंभारी मेडिकल कॉलेज आहे, तिथं आपण सगळ्या योजना आहेत, मोफत आहे, तिथंही गोरगरिबाला वंचिताला आपण सेवा देतो. असंच आपण समता, बंधुत्व, समानता हे जे बाबासाहेब तत्व आहे, जसं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ही त्रिसूत्री बाबासाहेब अंगीकारली आहे आणि ते सुद्धा आपण अंगीकार झालं तरच आपले सर्व समाजाचे प्रश्न सुटतील.
हा आपण जयंती साजरा करण्याचा उद्देश माझा प्रत्येक वेळेला मी सांगतो, जयंती साजरा करण्याचा उद्देश आपला एकच असतो की जे जे आता छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा बसवेश्वर महाराज असो, संत रोहिदास महाराज असो, या महापुरुषांनी जे कार्य केलेलं आहे या कार्याचा इतिहास आपल्या बालगोपाळापर्यंत किंवा आपल्या वडीलधाऱ्यांच्या मनात सतत रुजत राहावं या उद्देशाने आणि त्यांचे सर्वत्र नाही थोडे का होईना आपण गुण घेऊ आणि त्यांच्याप्रमाणे चालू या जयंतीचा हाच उद्देश असतो. आणि ही जयंती साजरी करत असताना संत रविदास बहुद्देशीय सामाजिक संस्था प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करते, परंतु प्रत्येक समाजाला सामील करून आम्ही सर्व एक आहोत. ज्याप्रमाणे महापुरुषांनी 18 पगड जातींना एकत्र करून हे स्वराज्य मिळवलं, या स्वराज्य मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी हा या जातीचा तो त्या जातीचा हा नियम पाळला नाही.
बौद्ध समाजाचे जे अस्पृश्य समाज आहे आपला, जे दलित आहे, त्यांना कुठंच जायला सत्ता आहे. त्या सत्ता जे भुकाजलेल्या समाजासाठी माझ्या एकट्या भुकेची तू काळजी करायची नाही, पूर्ण हा आपल्या भारत देशाची, भारत पावनभूमीची काळजी करायची. त्यावेळेस त्यांना 9000 सातला दहावीत असताना बाबासाहेबांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं आणि वाचनाचा छंद त्यांना वडिलांनाही खूप होता. त्या वडिलांच्या शिस्तीमुळे बाबासाहेब खूप चांगले घडले. त्यानंतर बाबासाहेबांनी लंडनला, अमेरिकेला उच्च शिक्षण घेतलं, म्हणजे PhD केली. त्यानंतर लंडनला बॅरिस्टर झाले. त्यानंतर रमाबाईंनी त्यांना एवढी साथ दिली की आता आपल्याला असं वाटतं की आपला जरी एक पती गेले की 10 मिनिटं कधी घरी येईल, पण ज्यावेळेस बाबासाहेब अमेरिकेला कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्र कायदेमंत्री झाले त्यावेळेस ते पदवी घेत असताना बाबासाहेबांना खायला प्यायला तर नव्हतंच. एक पावाचा तुकडा खाऊन बाबासाहेब त्या विद्यापीठामध्ये बसायचे, कोलंबिया विद्यापीठामध्ये. आजही अमेरिकेला कोलंबिया विद्यापीठामध्ये पहिला विद्वान म्हणलं तर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्या ग्रंथालयामध्ये सुद्धा, त्या शिक्षणामध्ये पदवी घेतलेले सुद्धा बाबासाहेब.